नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला टॉपवर गळे कसे कट करायचे ते दाखवणार आहे. तर बघा, हा टॉप मी कट केलेला आहे, त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे बघा. तर मी ह्याचा अस्तर पण जोडून घेतलेला आहे. तर त्याच्यावरती आता आपल्याला कॅनव्हास पेपरनी गळे काढायचे आहेत. तर ते कसे काढायचे ते खूप सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर हा समोरचा भाग आहे. तर मी बघा ह्याचा अस्तर पण जोडून घेतलेला आहे, खालून फोल्ड अस्तर केलेलं आहे पहिलं आणि पूर्ण अस्तर जोडून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ह्याच्यावर गळा आखायचा आहे. तर ते कॅनव्हास पेपरवरती पहिलं आपण आखून घेऊ. तर हे कॅनव्हास पेपर आहे बघा, तर मी असं घेतलेलं आहे आणि त्याला आपल्याला असं फोल्ड करायचं आहे. तर किती उंची आणि रुंदी पाहिजे त्यानुसार कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. तर आता आपल्याला हे ड्रेससाठी गळा कट करायचा आहे. त्यासाठी आपल्याला इथं 4.5 ते 5 रुंदीचा असा डबल फोल्ड कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. म्हणजे त्याची 2.5पर्यंत रुंदी येते, त्यासाठी 4.5-5 इंच रुंदीचा बस होतो. तर आता खालच्या साईडनं आपल्याला 1 ते 1.5 इंच सोडून द्यायचं आहे आणि तिथून आपल्याला गळा रुंदी टाकून घ्यायची आहे. तर इथं 2.25 ठेवायची आहे गळा रुंदी. तर मी इथं 2 आणि वर 2 पॉईंट देणार आहे, कारण नंतर आपल्याला फोल्ड करायला आणखीन थोडंसं जातं, त्यासाठी अशी रुंदी टाकून घेतलेली आहे. आणि उंची ही 6 आहे, तर 6.5 तिथून ठेवलेली आहे बघा समोरच्या गळ्याची. आता रुंदी तेवढीच ठेवायची आहे, खाली जेवढी घेतली होती तेवढीच. आणि आता हा बॉक्स पूर्ण आखून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असा बॉक्स आखून घेते. तर आता आपल्याला ह्याच्यावर गळा आखायचा आहे. तर हवं तर तुम्ही जसे आकार पाहिजे तुम्हाला तसे तुम्ही आकार इथं घेऊ शकतात. तर मी इथं फक्त असा करून गळा घेणार आहे. तर बघा इथून इथपर्यंत असा आणि तसंच खालीपर्यंत आपली किती उंचीपर्यंत आहे तिथपर्यंत असा आकार आखून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं गळा आखू शकतात. तर मी असा घेतलेला आहे. जास्त टॉपमध्ये जास्त गळे नसतात, थोडेसेच चालतात, त्यामुळं आता इकडल्या साईडनं 1 इंच किंवा 1.5 इंच पर्यंत रुंदी घ्यायची आहे.
पूर्ण अशी 1 किंवा 1.5 इंच असं बाहेरच्या साईडनं आखून घ्यायचं आहे असं गोल आकारामध्ये इथून पण खालीपर्यंत तेवढंच अंतर घेऊन असं आखून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथं गळा रुंदी किती ठेवली हे समजण्यासाठी इथून एक अशी लाईन ओढायची आहे आणि इथूनच आपण गळा कट करून घ्यायचा आहे. तर एकदा असं पिना लावून सेट करायचं आहे, जेणेकरून कट करताना कॅनव्हास पेपर हलणार नाही आहे, असा आकार आपल्याला कट करता येईल. यासाठी अशा पिना लावून घ्यायच्या आहेत पहिल्या. आता पिना लावून झाल्याच्यानंतर आता आपल्याला असा आकार कट करून घ्यायचा आहे, बाहेरच्या साईडनं पहिला असा आणि नंतर हा मधल्या आपला जो गळ्याचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात, तर हा बाहेरचा आकार आहे तो पहिला कट करून घेऊ. आता हा मधला जो गळ्याचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि इथून असाच आपल्याला असं कटिंग करून घ्यायचं आहे. आहे असा आकार आपल्याला कट करायचा आहे, जास्त खालीवर होऊ द्यायचं नाही. आणि इथून असं इथपर्यंत कट करायचे, त्यामुळं आपल्याला गळा रुंदी किती होती त्यासाठी आपल्याला हे सोपं पडतं. त्यासाठी तिथून मी कट करून घेतलेलं आहे बघा. असं प्रेस करायला पण आपल्याला सोपं जातं. तर आता आपल्या हा अस्तरचा कपडा आहे तो उलट्या साईडवर आपल्याला ठेवून कॅनव्हास पेपर पूर्ण प्रेस करून घ्यायचा आहे बघा. तर उलट्या कपड्यावर हा प्रेस करून घेणार आहे. इकडल्या साईडनं इकडल्या साईडनं अर्धा अर्धा इंच राहील अशाप्रमाणे अस्तरवर कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे. तर बघा मी प्रेस करून घेतलेला आहे. तर पाहू शकतात असं प्रेस करून घ्यायचं आहे. आता हे खालच्या साईडनं अर्धा किंवा पाव इंच असं फोल्ड करण्यासाठी आपल्याला एक्स्ट्राचा कपडा सोडून इथपर्यंत कट करून घ्यायचं आहे. वरच्या साईडनं काहीच सोडायची गरज नाही, तिथून आहे असं माप कट करायचं आहे. फक्त हे साईडचं आहे तिथं पाव किंवा अर्धा इंच एक्स्ट्राचा कपडा सोडायचा आहे आणि तिथून कट करून घ्यायचं आहे बघा. तर पाहू शकतात आता आपल्याला इथं हा कपडा आहे तो ह्याच्यावर फोल्ड करून टिप टाकायची आहे. आणि फोल्ड होत नसेल तर तिथं थोडे कट द्यायचे आणि मग टिप टाकून घ्यायची. गोल जिथं जास्त गोल आकार येईल तिथं फोल्ड होत नाही, त्यासाठी कट करून फोल्ड करायचं असतं.
तर पाहू शकतात आपलं हे झालेलं आहे. तर आता आपल्याला एकदा ह्याच्यावर गळा व्यवस्थित आखून घ्यायचा, कारण आपल्याला त्याच्यावर टिप टाकायची आहे, म्हणजे गळ्याचा आकार आहे तो स्पष्ट दिसेल असा आखून घ्यायचा आहे. खूप छान असा गळ्याला फिनिशिंग येते. तर पाहू शकतात आहे असा गळा आखून घेतलेला आहे. तर आता हा गळ्याचा असा मध्य करायचा आहे आणि कट द्यायचा आहे मध्यातून आणि अशी लाईन ओढून घ्यायची व्यवस्थित अशी मध्यातून. आणि आता हा टॉपचा कपडा आहे बघा, तो सोयीचा कपड्यावर आपल्याला गळा आखायचा आहे. तर त्याचा पण असा मध्य करून घ्यायचा आहे शोल्डरचा आणि कट देऊन घ्यायचा. आणि सोयीच्या कपड्यावर असं मध्य केल्याच्या नंतर एक लाईन ओढून घ्यायची आहे अशी मध्यातून. आणि हा आपण तयार केलेला आहे गळ्याचा आकार, तो असा व्यवस्थित ठेवायचा आहे बरोबर मध्यातून, दोन्हीचा मध्ये एकच आला पाहिजे असं व्यवस्थित सेट करून पिनाने घ्यायचं आहे. तर पाहू शकतात, तर व्यवस्थित पिनाने सेट केल्याच्या नंतर आता आपल्याला याच्यावर टिप टाकून घ्यायची आहे. जो आपण गळ्याचा आकार आखलेला आहे त्याच्यावरच आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. हे बघा, अशीच आपण टिप टाकून घेऊ इथून अशी, फक्त टिप साईडला जाऊ द्यायची नाही आहे, अशा आकारावर टिप टाकायची आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर पाहू शकतात आता ही टिप झालेली आहे. तर आता आपल्याला हा मधला जो पेस आहे तो कट करायचा आहे. तर पूर्ण पिना काढून घेते आणि हा मधला जो आकार आहे तो कट करून घेऊ. पाव इंच अंतर सोडून कट करून घ्यायचा आहे बघा. तर आता कट करून घेतलेला आहे आकार. तर आता इथं थोडे कट देऊन घ्यायचे आहेत. कट दिलेवर व्यवस्थित आहे असा आपल्याला आकार फिनिशिंग सहित भेटतो, यासाठी असे कट द्यायचे.
आता कट दिल्याच्या नंतर आता आपल्याला पूर्ण हे उलट्या साईडला लावायचं आहे असं करून. हे बघा, पूर्ण असं उलटं करायचं आहे, उलट्या साईडला ठेवायचं, असं व्यवस्थित फोल्ड करायचं. तर पाहू शकतात किती सुंदर गळा आलेला आहे. तर आता आपल्याला आहे ह्या गळ्यावर टीप टाकायची आहे. हवं तर तुम्ही फक्त ह्याच्यावर इस्त्रीने प्रेस करून खालच्या साईडला हातशिलाई पण देऊ शकतात. तर मी टीप टाकून घेणार आहे आणि नंतर हातशिलाई खालच्या साईडनं करून घेणार आहे. बघा, खूप छान गळ्याचा आकार आलेला आहे. तुम्ही ब्लाऊजवरती पण असेच गळे तयार करू शकतात. तर पाहू शकतात समोरचा गळा आपला रेडी झालेला आहे. तर आता आपण पाठीच्या भागावर पण गोल गळा कसा आखायचा तो बघणार आहोत. तर इथं आपल्याला नंतर हातशिलाई करून घ्यायची आहे किंवा तुम्ही डबल टिप्स थोड्या अंतराने पण टाकू शकतात. तर आता हा पाठीचा भाग आहे, तर याच्यावर आता मला गोल गळा काढायचा आहे. तर ह्याचं पण आपण पहिलं कटिंग करून घेऊ कॅनव्हास पेपरवरती. तर याची पण 4.5 रुंदी ठेवलेली आहे, खालच्या साईडनं 1.5 इंच आणि इथून आपल्याला गळा रुंदी टाकून घ्यायची आहे. तर गळा रुंदी इथं आहे तेवढी ठेवायची आहे, 2.25 इंच आहे, तर 2.25 ठेवलेली आहे. तर ही पण 6 इंचाचा गळा आहे, तर 6.5 शोल्डरला अर्धा इंच जातं, 6.5 उंची ठेवलेली, तिथं 2.25. आणि ह्याचा पण असा बॉक्स तयार करून घ्यायचा पहिला. तर ड्रेसचे गळे हे डीप नसतात, थोडेसे लहान असतात, त्यामुळं आहे असे आकार 2.25 इंचाचंच रुंदी ठेवून गळे आखून घ्यायचे, जास्त डीप ठेवायचे नाही. फक्त साईज मोठी असेल तर तुम्ही 2.5 इंचाचा गळा आखू शकतात. तर असा फक्त गोल गळा घेणार आहे पाठीच्या भागाला. तर इथं लहान साईज आहे, 32 साईजचा आहे, त्यामुळे मी 2.25च रुंदी घेतलेली आहे. तर तुम्ही मोठ्या साईजसाठी 2.5 ठेवू शकतात. आता इकडल्या साईडनं 1 किंवा 1.25 किंवा 1.5 इंचाने असं साईडनं आखून घ्यायचं आहे, अशा गोल गळ्यावर आहे असा आकार असाच. आता इथून आपल्याला गळा रुंदी समजण्यासाठी अर्धा इंचाने तिथून कट करून घ्यायचा आहे. तर पिनाने सेट केल्यानंतर हा बाहेरचा भाग आहे तो कट करून घेऊ पहिला. तर आता हा मधला भाग आहे गळ्याचा, तो कट करून घेऊ इथून असाच.
तर आता आपला गळा पण कट करून झालेला आहे. तर पाहू शकतात, तर पूर्ण हे पिना काढून घ्यायचे आहेत पहिल्या. आणि आता अस्तरवर आपल्याला हा गळा इस्त्रीने प्रेस करून घ्यायचा आहे. अस्तरच्या उलट्या बाजूवर हे बघा, मी अस्तर जोडलेला आहे, सोयीची बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. तर उलट्या बाजूवर आपल्याला हे पूर्ण प्रेस करून घ्यायचं आहे, साईडनं पाव इंच एक्स्ट्राचं सोडून. तर बघा, मी प्रेस करून घेतलंय. आता हा साईडनं पाव इंच किंवा अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून पूर्ण कट करून घ्यायचा आहे. आता हे वरच्या साईडनं बरोबर घ्यायचं आहे कट करून. तर आता आपल्याला इथं हिचा मध्य करायचा आहे लगेच. तर इथून असा मध्य करून घेणार आहे. आता आपल्याला इथं कट देऊन घ्यायचा आहे मध्याचा, बरोबर खालच्या साईडचं पण चेक करून घ्यायचं बरोबर आहे का, आणि कट द्यायचा. आता हा साईडचा भाग आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे असा, आणि टिप टाकायची आहे त्याच्यावरती. तर पाहू शकतात. तर आता आपला हा गळा पण तयार झालेला आहे. तर आता हा पाठीचा टॉपचा भाग आहे, तर त्याचा पहिला मध्य करून घ्यायचा आहे. आणि सोयीचा बाजू आहे त्याच्यावरच आपल्याला हा ठेवायचा आहे. त्यासाठी अशी लाईन ओढून घ्यायची आहे सोयीच्या बाजूवर, आणि त्याच्यावर हा आखलेला गळा आहे तो असा ठेवून घ्यायचा आहे. बघा, बरोबर मध्यातून मध्य, वरच्या साईडनं पण मध्य, आणि पूर्ण पिनाने सेट करून घ्यायचा. आणि आता आपल्याला याच्यावर टीप टाकायची आहे, ते इथून बरोबर कॅनव्हास पेपरवरती किंवा त्याच्या थोडंसं अलीकड घ्यायचं, व्यवस्थित असं गोल आकारामध्ये टिप टाकायचे आहे. असे गळे आखले तर खूप छान अशी फिनिशिंग येते बघा. आणि ह्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, टॉप कसा कट करायचा आहे तो. तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून माझा व्हिडिओ नक्कीच बघा, खूप समजावून सांगितलेला आहे. नवीन शिकणाऱ्यांना पण सहज जमेल अशी मी पद्धत सांगितलेली आहे. तर हा बघा, गळा आखल्याच्या नंतर मधल्या साईडनं असं पाव इंच सोडून कट करून घ्यायचं आहे.
आता हा मध्ये मध्ये आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत. कट दिल्याच्या नंतर पूर्ण असं फोल्ड करायचं आहे आणि असं नखाने प्रेस करायचं, असं व्यवस्थित फिनिशिंग येते. तर आता ह्याच्यावर आपल्याला जसे आहे तसे टिप टाकायचे आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि हा टॉपचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच व्हिडिओ बघा, खूप छान कटिंग सांगितलेली आहे. तर पाहू शकतात शेवट माझी फिनिशिंग कशी आलेली आहे. तर हा समोरचा आहे बघा, समोरचा पण गळा किती सुंदर आलेला आहे आणि पाठीचा पण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.